नमस्कार, पूनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय सार्थक मसाले यांचे घाटी शेरवा प्रिमिक्स, त्यापासून आपण आमटी बनवतोय. ही आमटी बनवायला खूप सोपी आहे. बॅचलर असो किंवा घरी कोणी अचानक पाहुणे येणार असो, खूप झटपट तयार होणारी आमटी आहे. अचानक लागलेल्या भुकेसाठी काहीतरी चटपट खायचं असेल तर ही आमटी नक्कीच चांगली पर्वणी आहे. चला तर मग आपण बघूयात रेसिपी. आधी आपण हे पॅकेट फोडून घेऊयात. आतमध्ये अशा प्रकारचं सार्थक मसाले यांचं प्रीमिक्स आहे. आपण जशी कृती दिली आहे त्याच प्रकारे ही आमटी करणार आहोत. इथे मी कढई तापायला ठेवली आहे आणि एक मोठा कांदा बारीक कापून घेतला आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतले. आता यामध्ये आपल्याला जिराची फोडणी करून घ्यायची आहे. खूप कमी साहित्यामध्ये ही आमटी छान तयार होते. आपण याआधीही यांची बाजार आमटीची रेसिपी केलेली होती, तीही खूपच सुंदर झाली होती. आता जिरं तडतडलं की यामध्ये आपल्याला एक चमचा आलं आणि लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक कापून घेतलेला कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला छान परतू द्यायचा आहे. यामध्ये आपल्याला कुठलेही पावडर मसाले किंवा मीठ काहीही टाकायचं नाहीये. आता आपला कांदा छान परतला की यामध्ये आपल्याला हा मसाला घालून घ्यायचा आहे. यासाठी आपल्याला अर्धा लिटर पाणी आधीच बाजूला तापवत ठेवायचे आहे. पाणी अर्धा लिटरपेक्षा थोडंसं कमी जास्त केलं तरीही चालू शकतंय. आपल्याला आपल्या आवडीच्या तिखट प-, प्रमाणात पाणी वाढवायचं किंवा कमी करायचं आहे. आता इथे मी हा सर्व घाटी शेरवा मसाला प्रेमिक्स टाकून घेतेय. आपल्याला हा मसाला एक मिनिटासाठी परतू द्यायचा आहे. आपण भाजीला खूप कमी तेल टाकले तरी ह्या मसाल्यामुळे आपल्या भाजीला तरी खूपच सुंदर येते. एक ते दोन मिनिटे आपल्याला याला छान परतू द्यायचे. आणि आता मी ज्या पॅकेटमध्ये थोडाफार मसाला राहिला होता त्यामध्ये पाणी टाकून घेतले. ते पाणी आधी आपल्याला ह्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायचे, त्यामुळे आपला मसाला छान परतला जाईल आणि तरी पटकन येईल. आता हे छान परतलं की यामध्ये आपण बाकीचं पाणी घालून घ्यायचे. पाणी हे छान उकळूनच घालायचे, थंड पाणी अजिबात घालायचं नाहीये. उकळलेल्या पाण्यामुळे आपल्या भाजीला टेस्ट छान येते आणि भाजी पटकन होते. इथे आपण बघू शकतो आपल्या मसाल्याला किती सुंदर तरी आली आहे, तेल सुटलंय. आता यामध्येच आपण पाणी घालून घेणार आहोत.
मी इथे अर्धा लिटरपेक्षा थोडंसं एक कपभर पाणी जास्त घालून घेतलं आहे. तरीही या आमटीची टेस्ट अजिबात बदललेली नाही आहे. खूप सुंदर आमटी तयार झाली आहे. आता आपल्याला मंद गॅसवर दोन ते तीन मिनिटे ही आमटी चांगली उकळू द्यायची आहे. मंद गॅसवर आमटी केली की तिला छान टेक्स्चर येईल. आता दोन ते तीन मिनिटातच आपली आमटी शिजलेली असते. आता आपण यावर कोथिंबीर घालून घेणार आहोत. तयार आहे आपली आमटी. तर मग आजची सार्थक यांची घाटी शेरवा प्रीमिक्सची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तसेच बेल आयकॉन दाबा म्हणजे तुम्हाला नवीन नवीन रेसिपीज पाहायला भेटतील. आणि आपल्याकडे हे प्रीमिक्स अवेलेबल आहे की नाही हे पण कमेंट करून नक्की सांगा. अजून अशाच कुठल्या प्रीमिक्सची रेसिपीज आपल्याला बघायची असेल तर नक्कीच कमेंट करा आणि नवीन नवीन प्रीमिक्सच्या रेसिपी बघण्यासाठी सांगत राहा.